नासा ही शिरसोद्वारम असं आयुर्वेदात सांगितलं आहे. म्हणजे नाक हे आपल्या मस्तिष्काचं द्वार आहे आणि म्हणून नाकामध्ये जे काही औषध आपण टाकू त्याचा डायरेक्ट इफेक्ट हा आपल्या मस्तिष्कावरती म्हणजे ब्रेनवरती होत असतो. म्हणून पंचकर्मामध्ये एक महत्त्वाची प्रोसिजर सांगितली आहे, त्याला म्हणतात नस्य, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा डोक्याला, चेहऱ्याला, मानेला आणि पाठीपर्यंतच्या छातीपर्यंतच्या भागाला मालिश केली जाते आणि त्याच्यानंतर तिथे वाफ दिली जाते किंवा पोटलीने शेक दिला जातो किंवा धारा केली जाते आणि त्याच्यानंतर काही औषधी तेलाचा किंवा काढ्याचा वापर केला जातो किंवा काही वेळेला काही चूर्णांचा वापर केला जातो जे नाकात टाकलं जातं आणि त्याने शरीरातल्या खांद्याच्या वरच्या भागातले जे काही दोष आहेत ते सुटे होतात आणि ते तोंडावाटे बाहेर पडून जातात. याला म्हणतात नस्य. नस्याचा उपयोग सर्दी, खोकला, कफाचे विकार, अस्थमा म्हणजे दमा, त्यासोबतच विशेषतः मेंदूचे विकार म्हणजे मायग्रेनसारखा आजार ज्याच्यामध्ये डोकं जास्त दुखतं, अर्धशिशी ज्याच्यामध्ये अर्ध डोकं दुखतं किंवा पॅरालिसिस ज्याच्यामध्ये मेंदूमध्ये काही बिघाड झालेला असतो, विस्मृती, मानसिक ताण अशा वेगवेगळ्या विकारांमध्ये नस्याचा खूप प्रभावी उपयोग आहे असं सांगितलं आहे. मग याचा कालावधी जनरली सात दिवसांचा असतो, पण व्याधीच्या तीव्रतेनुसार त्याचा कालावधी कमी जास्ती करावा लागतो. म्हणजे खूप जास्त तीव्र व्याधींमध्ये नस्य जवळजवळ एकवीस ते तीस दिवस करायला सांगितलं आहे, जेव्हा की मध्यम स्वरूपाच्या व्याधींमध्ये ते पंधरा ते एकवीस दिवस केलं जातं आणि सामान्य व्याधींमध्ये ते सात दिवस केलं जातं. याच्या व्यतिरिक्त ज्या लोकांना काहीच त्रास नाही आहेत, म्हणजे जे लोक स्वस्थ आहेत, अशा लोकांनी दरवर्षी शक्यतो वसंत ऋतूमध्ये म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च हा जो काळ आहे या काळामध्ये स्वस्थ लोकांनी दरवर्षी नस्य केलं पाहिजे आणि ते किमान सात दिवस केलं पाहिजे. नस्याच्या दोन मेथड सांगितल्यात, म्हणजे एकतर ते वसंत ऋतूमध्ये करा किंवा वर्षातून तीन वेळा करा जेव्हा जेव्हा ऋतू बदलतो. म्हणूनच तुम्ही असं बघाल की बऱ्याच लोकांना ऋतू ज्यावेळेला बदलतो त्यावेळेला त्यांना नेहमी सर्दी खोकल्याचा त्रास होत असतो किंवा काही विशिष्ट त्रास होत असतात. असा त्रास ज्यांना होत असतो, विशेषतः ॲलर्जिक रायनायटिससारखी कंडिशन आहे, अशा कंडिशनमध्ये सुद्धा नस्याचा फार चांगला उपयोग होतो. आता हा वर्षातून एकदा करायचा जो उपक्रम आहे याला एकतर वसंत ऋतूमध्ये किंवा वर्षा ऋतूमध्ये किंवा शरद ऋतूमध्ये अशा तीन वेळा करायला सांगितलं आहे. दुसऱ्या मेथडमध्ये असं सांगितलं आहे की ते सलग सात दिवस न करता एक दिवस आड करायला पाहिजे, म्हणजे सात प्रकारचे नस्य, सात दिवसाचं नस्य हा चौदा दिवसात संपला पाहिजे.
दुसरा महत्त्वाचा भाग नस्याचा असा आहे की नस्य हे रोज पण करायला सांगितलं आहे. मग त्यासाठी हे मालिश करणे, वाफ देणे याची गरज नाही आहे. त्यामध्ये प्रत्येकाने रोज स्वतःचं स्वतः दोन थेंबाचं नस्य करायला सांगितलं आहे. मग अणुतेलासारखं औषध असेल, क्षीरबला वन not one असेल, अशी जी औषधी तेल आहेत याचे दोन दोन थेंब आपल्या नाकपुडीत स्वतःचं स्वतः रोज टाकायला पाहिजे आणि तो आपला दिनचर्येचा भाग असायला पाहिजे असं सांगितलं आहे. दिसायला नस्य ही फार साधी सोपी सरळ सिम्पल प्रोसिजर वाटते आणि नाकात औषध तर टाकायचं आहे, याच्यातून काय फार मोठं होणार असं वाटण्याची शक्यता असते. पण याने फक्त मस्तिष्काला बळ मिळत नाही तर पूर्ण नर्वस सिस्टीमला बळ मिळतं. आपले सगळे इंद्रिय जे आहेत ते खांद्याच्या वरच्या भागात स्थित आहेत, म्हणजे डोळे, नाक, कान, जीभ हे सगळ्यांच्या ज्या संवेदना आहेत याच्या यांना नेहमी लाँग टर्म हेल्दी ठेवण्यासाठी नस्य फार उपयुक्त असं हे पंचकर्माचा भाग आहे. नस्य झाल्यानंतर धूमपान करायला सांगितलं आहे. आता हे धूमपान म्हणजे औषधी धूमपान असतं, ज्याच्यामध्ये कोळशावरती, निखाऱ्यावरती औषधी चूर्ण टाकली जातात. त्याचा जो धूर येतो तो तोंडाने ओढायचा असतो आणि तोंडाने सोडायचा. तसंच ते नाकाने सुद्धा ओढायचा आणि परत तोंडाने सोडायचा. आयुर्वेदात असं सांगितलं आहे की धूमपान जे करायचं ते कुठल्याही परिस्थितीमध्ये धूर सोडताना मात्र ते तोंडाने सोडलं पाहिजे, नाकाने अजिबात सोडायचं नाही. मग नस्य झाल्यानंतर ज्यावेळेला धूमपान होतं त्यानंतर ही प्रोसिजर कंप्लीट होते आणि ही प्रोसिजर खूप चांगली आणि वर्षातून प्रत्येकाने एकदा नक्की करावी अशी आहे. धन्यवाद.